Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Baramati Lok Sabha मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील हिवरे या गावामध्ये. हिवरे गावातील मतदार राजाच्या प्रतिक्रिया काय आहेत, कोण हवंय त्यांना भावी खासदार, या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. येत्या 7 मेला निवडणूक होतीये लोकसभेची, तुम्ही मतदान करणार आहात. कोण हवंय भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार का, सुप्रिया सुळे का?
सुनेत्रा पवारचं म्हणजे त्यांच्या अजितदादांचं काम योग्य आहे. म्हणजे जसा बारामतीचा विकास केला तसा पुरंदरचा व्हावा असं वाटतं आणि तशी त्यांनी ग्वाही दिली आम्हाला. त्यामुळं सुप्रियांचं काम आहे, त्यात वाद नाही, पण जसं वर सरकार आहे ना त्या पटीत ही सरकार आलंच पाहिजे. त्यामुळं ती सुनेत्रा वहिनींना आम्ही मतदान करणार घड्याळालाच.
मतदान तर करणार ना, मतदान करणार म्हणल्यावर तुमचा भावी खासदार तर तुम्ही सांगितलं पाहिजे. मनात कोण आहे खासदार, कसा हवाय भावी खासदार?
आम्ही घड्याळालाच मतदान करणार, दुसरं कोणाला नाही.
घड्याळालाच मतदान करणार. मग घड्याळाला का, सुप्रिया सुळेंना का नाही?
नाही नाही, ते अजितदादा चांगला माणूस आहे ना.
बर बर
कारण की हे कसं आहे, हे राजकारण गाव पातळीवर चालतंय. आता सकाळीच त्यांच्या माणसांनी आम्हाला इथं गुरांना ऊस आणला, ऊस नाही दिला, त्यांच्याच माणसाला दिला ऊस. म्हणजे राजकारण झालं का नाही? मग कशाला त्यांच्या मागे जाऊन उपयोग आहे?
शासकीय चारा आला होता.
हा, मग त्यांनी त्यांच्याच लोकांना दिला ना वाट तोंड बघून. आम्ही उभं राहून राहून कटाळा आलो निघून. मग कशाला त्यांच्या मागे जायचे त्या सुप्रियाताईच्या? मग ही बरं आहे ना मग ही अजय दादा. हा, असं झालं ते, त्यामुळे आम्ही त्यांना सोडून दिलं.
कोण हवंय भावी खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार का, सुप्रिया सुळे का नाही?
केंद्रात सरकार आता भाजपचं आहे, अजितदादा भाजपकडे गेले.
आता आहे ना, अजून निवडून आल्यानंतर मग येईल.
तरी पण भाजपचं सरकार येणार आहे.
ठीक आहे ना, तुम्ही म्हणताय तुमचा आत्मविश्वास चांगला आहे, त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण जर अजून निवडणूक व्हायची, मतदान होणार आहे, निकाल लागणार आहे, त्यानंतर मग ठरणार आहे की केंद्रामध्ये कुणाची सत्ता येणार आहे. आता सध्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही खासदार जे खासदार निवडून देणार आहात त्या लोकसभेचं निवडणूक आहे. मग असं कशावरून म्हणू शकता की सुनेत्रा पवार निवडून गेल्यानंतरच केंद्रात पण भाजपचं सरकार असेल?
सुनेत्रा पवार आता बारामती लोकसभेतून सुनेत्रा पवारच निवडून येणार आहे.
काय अपेक्षा काय आहे भावी खासदारांकडून? आता तुम्ही म्हणता सुप्रिया सुळे नको.
काय नाही, आमच्या तालुक्यात कामं झालीच पाहिजे ना आणि होणार पण आहे, 100% आहेच.
आता सुप्रिया सुप्रिया सुळे
अजितदादांनी तसं सांगितलं पण आहे.
15 वर्षापासून त्या खासदार आहेत, तुम्ही नाराज आहात हे दिसतंय. मग काय अपेक्षा आहे की भावी खासदारांनी कोणती कामं करावीत?
पाण्याची पहिलं सोय, पाणी, हा पाणी,
बर, मुख्य पाण्याची. बर
पाण्याची एअरपोर्ट आहे, सगळं झालं पाहिजे ना. आता पुरंदर तालुका सुधारला पाहिजे, जसं बारामती झालं तसं पुरंदर झालाच पाहिजे.
तुम्हाला असा विश्वास आहे की सुनेत्रा पवार खासदार झाले तर होणार?
आणि ते होणार. अजितदादांनी सांगितलंय की ते करणारच, त्यांच्या मनाचा खासदार दिला की ते काम करणारच.
धन्यवाद. भावी खासदार कोण हवे, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे.
का सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळेंचं काम चांगलं आहे, प्रश्न मांडतात ते संसदेत चांगल्या पद्धतीने. सुनेत्रा पवारांना बोलता येणार सगळं, अजेंडा काय विचारला त्यांना तर त्यांना सांगता येणार, बरोबर आहे की नाही?
आता तुमच्याच गावातल्या तुमच्या शेजारी प्रतिक्रिया ऐकल्यात आम्ही, तुमच्याच गावातील आहेत, ते म्हणतात की विकास होणार आहे, सुनेत्रा पवारांनी जर खासदार झाले तर अजितदादा विकास करून देणार आहे.
बरं,
मग सुप्रिया
मी इतके दिवस काय केलं?
25 वर्ष काय केलं त्यांनी?
25 वर्ष काय केलं त्यांनी?
अजितदादा आमचे 25 वर्ष मंत्री होते.
25 वर्ष तेच आहेत ना वरती, त्यांच्याकडे बघूनच मतदान केलंय आम्ही.
बर
आम्ही आपलं खोड धरलंय.
बर, कोण हवंय खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
तुतारीच वाजणार.
तुतारी वाजणार, पण आता इथं तर म्हणतात सुनेत्रा पवारांना खासदार केलं तर विकास होणार आहे.
ज्याच्या ज्याच्या मनाचा वेगळा भाग आहे. सुप्रिया सुळेच निवडून.
बरं, सुप्रिया सुळेच का?
आमचे प्रश्न संसदेत तेच मांडतात.
म्हणून सुप्रिया सुळे.
हा, क्वालिफाईड उमेदवार आहे.
मग सुनेत्रा पवार पण शिकलेले असतील की?
हा, पण त्यांना बोलता येत नाही ना.
हा, हा, हा.
संसदेत बोलता बोलता आलं पाहिजे ना तिथं.
तिथं जाऊन नुसतं बसायचे का?
हम्म.
बोललं पाहिजे.
आणि शेतकऱ्यांसाठी काय केले सरकारने आता? काहीच नाही केलेलं.
बीजेपी सरकार काय केलंय? कांद्याचा प्रश्न बघा, गुजरातचा पांढरा कांदा निर्यात चालू केली, लाल कांद्याचं काय झालं?
निर्यात चालू केली आणि महाराष्ट्राचा कांदा ठेवला आमचा.
लाल कांदा मागं ठेवला.
बर.
बरं, बीजेपीची धोरणं सगळी शेतकरी विरोधी आहेत, त्यामुळे जिकडे बीजेपी ते आम्ही त्याच्या विरोधात मतदान करणार.